गाणं आहे पळून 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 पाऊस गेलाय पळून. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. तर ऐकूया पळून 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 पाऊस गेलाय पळून एक गाणं. कडक पडलाय ऊन, पाऊस गेलाय पळून. कडक पडलाय ऊन, पाऊस गेलाय पळून. शेतकरी शेतकरी बिचारा शेतकरी गेलाय गोंधळून. शेतकरी शेतकरी बिचारा शेतकरी गेलाय गोंधळून. गेलाय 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 निराश हातास होऊन. पळून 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 पाऊस गेलाय पळून. पळून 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 पाऊस गेलाय पळून. जून महिना येऊन ठेपलाय, पेरण्याचा काळ येऊन टेकलाय. जून महिना येऊन ठेपलाय, पेरण्याचा काळ येऊन टेकलाय. पण पावसाचा पत्ता नाही, पाऊस बसलाय रुसून, पाऊस बसलाय रुसून. शेतकरी गेलाय चिंतेने काळजीने व्याकुळ होऊन. शेतकरी गेलाय चिंतेने काळजीने व्याकुळ होऊन. पळून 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 गेली त्याची आशापेक्षा पळून. पळून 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 गेली त्याची आशापेक्षा पळून. पळून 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 पाऊस गेलाय पळून. पळून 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 पाऊस गेलाय पळून. पळून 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 पाऊस गेलाय पळून. बसलाय शेतकरी सर्व तयारी करून. बसलाय बसलाय वरती मान करून. बसलाय शेतकरी सर्व तयारी करून. बसलाय बसलाय वरती मान करून. आशा ध्यास खूप, पडेल आज न उद्या पाऊस. पण पाऊस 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 कुण्या गावला बसलाय जाऊन. पण पाऊस पाऊस कुण्या गावला बसलाय जाऊन. पळून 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 पाऊस गेलाय पळून. पळून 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 पाऊस गेलाय पळून. पेरण्याचा हाच काळ, शेतीला हिरवगार करण्याचा हाच काळ. पेरण्याचा हाच काळ, शेतीला हिरवगार करण्याचा हाच काळ. पण भयानक झालाय काळ, जाळ जाळ कडक उन्हाने होतोय जमिनीला जाळ. जाळ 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 कडक उन्हाने होतोय जमिनीला जाळ. शेतकरी गेलाय हवालदिल होऊन. शेतकरी गेलाय हवालदिल होऊन. शेतकरी गेलाय हवालदिल होऊन. पळून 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 पाऊस गेलाय पळून. पळून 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 पाऊस गेलाय पळून. कर उपकार देवा, पावसा ये तू लवकर भावा. कर उपकार देवा, पावसा ये तू लवकर भावा. शेतकऱ्याला चार तू खुशीचा मेवा. नसता शेतकऱ्याचे जीवन जाईल होरपळून. नसता शेतकऱ्याचे जीवन जाईल होरपळून. होरपळून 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 शेतकऱ्याचे जीवन जाईल होरपळून. पळून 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 पाऊस गेलाय पळून. पळून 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 पाऊस गेलाय पळून. कडक पडलंय ऊन, पाऊस गेलाय पळून. कडक पडलंय ऊन, पाऊस गेलाय पळून. शेतकरी शेतकरी बिचारा शेतकरी गेलाय गोंधळून. शेतकरी शेतकरी बिचारा शेतकरी गेलाय गोंधळून. गेलाय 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 निराश हातास होऊन. पळून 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 पाऊस गेलाय पळून. पळून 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 पाऊस गेलाय पळून. कडक पडलंय ऊन, पाऊस गेलाय पळून. कडक पडलंय ऊन, पाऊस गेलाय पळून. पळून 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 पाऊस गेलाय पळून. पळून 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 पाऊस गेलाय पळून. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.